नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा ग्रामसेवक आणि कृषीसेवक या पदासाठीचे महत्त्वाचे कृषी घटक या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर बघा मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण ग्रामसेवक संबंधीचं लेक्चर घेत आहोत. तर बघा या अगोदर आपण दोन ते तीन आठवडे झालेले आहेत, दोन लेक्चर अपलोड केले होते, तर त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच दिलेली आहे. तिथं जाऊन ते ग्रामसेवक भरतीसाठीचे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न यावरती आपण लेक्चर घेतलेले आहेत, ते तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत. तर तिथे पण आपण महत्त्वाचे कृषी घटक पी वाय क्यू प्रश्न पाहिलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये पण आपण महत्त्वाचे जे प्रश्न असतील कृषी घटक या संबंधीचे ते पाहणार आहोत. तर बघा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे, खूपच महत्त्वाचे कृषी घटकचे प्रश्न हे असणार आहेत. तर बघा ग्रामसेवक त्याचबरोबर कृषी सेवकसाठी पण कृषी घटक महत्त्वाचा टॉपिक आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे. तर बघा पहिला प्रश्न आहे, मेलेथियर हे कीटकनाशक पुढीलपैकी कोणत्या वर्गात मोडते? तर ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत, तर चार ऑप्शन आपण घेतलेले आहेत. तर तुम्हाला परीक्षेसाठी जे आहेत ग्रामसेवक परीक्षेसाठी पाच ऑप्शन असणार आहेत, पण इथे आपण चारच ऑप्शन घेतलेले आहेत. तर बघा मेलेथियर हे एक कीटकनाशक आहे, ते कोणत्या वर्गात मोडते? तर बघा उत्तर आहे स्पर्श विष व जठर विष या वर्गामध्ये मोडते. त्यानंतर बघा आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रश्न क्रमांक पुढचा आहे. त्यानंतर मधमाशातील राणी माशी ही दररोज किती अंडी घालते? तर बघा काही प्रश्न नवीन पण आहेत, तर जर तुम्हाला याची उत्तरे येत असतील तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रांना पण हे लेक्चर नक्की शेअर करा. नक्कीच यावरती आपण आणखी अशाच प्रकारचे ले लेक्चर जे आहेत ते घेणार आहोत. तर सर्वांनी एकदा लाईक करून घ्या. तर बघा मधमाशीतील जी राणी माशी आहे ती दररोज किती अंडी घालते आणि महत्त्वाचा संभाव्य प्रश्न आहे, तर दोन हजार ते तीन हजार इतकी अंडी घालते राणी माशी. तर उत्तर काय मग ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे, दोन हजार ते तीन हजार. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो ही पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे व्हिडिओ संपल्याच्या नंतर किंवा या आठवड्यामध्ये ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केली जाईल. तिथं जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच मी दिलेली आहे, तर तिथं पण तुम्ही जाऊ जाऊन डाउनलोड करून घ्यावी. त्यानंतरचा प्रश्न आहे, डायबॅक या रोगात झाडाचे खोड व फांद्या वाळू लागतात, हे वाळण्याची प्रक्रिया कशा प्रकारे सुरू होते? तर कोणता रोग आहे? डायबॅक रोग. तर यामध्ये काय होतं त्याचं लक्षण दिलं आहे. रोगा या रोगाने झाडाची खोड व फांद्या वाळू लागतात, हे वाळण्याची प्रक्रिया जी कशा प्रकारची सुरू होते? तर व ऑप्शन काय दिलेले आहेत, ऑप्शन एक आपल्याला दिलेला आहे मुळापासून वर सुरू होते वाळण्यासाठी. बघा मुळापासून वर सुरू होते पहिला ऑप्शन आहे. दुसरा आहे शेंड्याकडून खाली सुरू होते, एकदम सर्व झाड वाळू लागते. आणि चौथा ऑप्शन काय आहे, फक्त काही फांद्या वाळतात. असे ऑप्शन आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत. तर बघा उत्तर काय आहे, मग उत्तर असणार आहे आपलं शेंड्याकडून खाली सुरू होते. डायबॅक या रोगाचं लक्षण दिलं आहे आणि याची जी वाळण्याची प्रक्रिया आहे ती शेंड्याकडून व-, झाड जे आहे ते खाली, अ, वाळत जाते असं याचं उत्तर आहे. त्यानंतरचं नेक्स्ट क्वेश्चन बघा, या राज्यात तांबड्या मातीचे प्रमाण अधिक आहे. या राज्यात म्हणजेच कोणत्या राज्यामध्ये तांबड्या मातीचे प्रमाण अधिक आहे? उत्तर आहे कर्नाटक. तर बघ कृषी घटक संबंधीचेच काही प्रश्न आहेत, त्या व्यतिरिक्त असतील तरी पण तुमचं, अ, महत्त्वाचा हा टॉपिक यामध्ये तुम्हाला विचारला जाणार आहे, तोच आपण घेतलेला आहे. त्यानंतरचं बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, ही प्रामुख्याने केरळमध्ये केली जाणारी स्थलांतरित स्वरूपाची शेती आहे. तर बघा कोणती आहे मग ती जी, अ, स्थलांतरित स्वरूपाची शेती आहे, कुठं आहे? तर महत्त्वाचा हा शब्द आहे केरळ. तर प्रश्न नीट वाचायचा आहे. आणि अशाच प्रकारचं बघा आसाममध्ये पण, अ, कोणत्या प्रकारची शेती केली जाते ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर बघ केरळमध्ये जी आहे ती स्थलांतरित स्वरूपाची शेती आहे पोनाम. पोनाम ही शेती केरळमध्ये केली जाते आणि ही स्थलांतरित स्वरूपाची शेती आहे. आणि त्याचबरोबर आसामचं पण लगेच सांगतो, आसाममध्ये झूम प्रकारची जी आहे स्थलांतरित शेती केली जाते. तर बघा नेक्स्ट आपला प्रश्न आहे, भारतात घेतले जाणारे ऊसाचे पीक सामान्यतः कोणत्या महिन्यात हाताशी येते? तर जे सर्व शेतकऱ्यांचे जे, अ, मुलं असतील किंवा विद्यार्थी असतील त्यांना हा प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. तर बघा काय प्रश्न आहे, पुन्हा एकदा प्रश्न वाचून घेऊया. तर भार-, भारतामध्ये, अ, घेतले जाणारे ऊसाचे पीक सामान्यतः कोणत्या महिन्यात हाताशी येते, म्हणजे, अ, ते परिपक्व होते कोणत्या महिन्यापर्यंत, तर किती महिने लागतात असंच प्रश्न आहे. तर बघा उत्तर मग काय आपलं, तर ऑप्शन पाहून घ्या आधी. सर्वात अगोदर प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला ऑप्शन पाहून घ्यायचे म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी सोपं होणार आहे. तर बघा सहा, बारा, सोळा आणि अठरा. तर बघ उत्तर आहे बारा महिने, अ, लागतात हाताशी येण्यासाठी. त्यानंतर बघा कॉफीची भुकटी काळपट असली तरी त्यात असलेल्या असलेल्या कॅफीन हा पदार्थ जो आहे तो मात्र कसा असतो? तर बघा कलर विचारला आहे असं पण तुम्ही समजू शकता. कॉफी जी आहे ती भुक, अ, कॉफीची भुकटी काळपट असली तरी त्यात असलेलं जे कॅफीन हा पदार्थ असतो, अ, कशामध्ये, कॉफीमध्ये कोणता पदार्थ असतो, तर कॅफीन हा पदार्थ असतो. हे पण दोन प्रश्न इथं होत आहेत. तर तो कॅफीनचा जो प-, अ, पदार्थ आहे याचा कलर मात्र कसा असतो, तर ऑप्शन बघा लालसर, तपकिरी, पांढरा आणि हिरवा असे चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहे. तर उत्तर मग आपलं असणार आहे ऑप्शन क्रमांक तीनचं असणार आहे पांढरा कलर असतो. कॉफीची भुकटी काळपट असली तरी कॅफेन मात्र पांढरा असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, कागदी लिंबावरील देवी रोग पुढीलपैकी कशामुळे होतो?
तर बघा कागदी लिंबू उत्पादन जे आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त केलं जातं. तर या लिंबावरील देवी रोग जो आहे तो कशामुळे होतो? तर देवी रोग विचारला आहे, तर बघा उत्तर आपलं असेल जीवाणूमुळे होतो. तर उत्तर काय मग आपलं बॅक्टेरिया जीवाणूमुळे होतो. त्यानंतरचा प्रश्न स्वातंत्र्योत्तर काळातील, तर बघा कृषी घटकासंबंधित संबंधी जरी नसला तरी महत्त्वाचा हा प्रश्न आहे. स्वातंत्र्योत्तर काळातील पहिली वननीती या वर्षी ठरवली गेली. तर बघा स्वातंत्र्योत्तर काळातील विचारलेला आहे, तर हा पहिला शब्द महत्त्वाचा आहे आणि प्रश्न नीट आपल्याला वाचत चालायचा आहे. तर स्वातंत्र्योत्तर काळातील पहिली वननीती एकोणीसशे बावन्न यावर्षी ठरवली गेली होती, एकोणीसशे बावन्न लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या वृक्षापासून मोठ्या प्रमाणावर डिंकाचे उत्पन्न मिळते? तर बघा कोणत्या असं वृक्ष आहे ज्यापासून डिंकाचं उत्पन्न मिळते? तर बघा जर हा प्रश्न तुम्ही पाहिलेला असेल, वाचलेला असेल तर नक्की याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे, कोणाकोणाला येत आहे. तर बघा कमेंट केल्यामुळं काय तर प्रश्न तुमच्या नेहमी कायमस्वरूपी लक्षात राहत असतो, त्यामुळे सर्वांनी कमेंट करून या प्रश्नाचं उत्तर खाली सांगायचं आहे. तोपर्यंत बघा सर्वांनी ही पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी काय करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली दिलेली आहे. तर बाकीच्या पण ज्या महत्त्वाच्या पी डी एफ असतील त्या पण तुम्हाला तिथं मिळत राहतील आणि ही पण पी डी एफ तुम्हाला या आठवड्यामध्ये किंवा व्हिडिओ झाल्याच्या नंतर मिळून जाणार आहे. तर बघा प्रश्न आपण पुन्हा एकदा वाचूया. तर कोणत्या वृक्षापासून मोठ्या प्रमाणावर डिंकाचे उत्पन्न मिळते? तर उत्तर आहे खैर या जे वृक्ष आहे यापासून डिंकाचे उत्पन्न मिळते. उत्तर आहे खैर. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न आहे, वनांनी आच्छादलेली जमीन तितक्या क्षेत्राच्या पिकाखालील जमिनीपेक्षा डॅश इतके पाणी धरून ठेव ठेवू शकते, तर धरून ठेवते असा प्रश्न आहे. जी वनांनी आच्छादलेली जमीन आहे ती तर किती पट जी आहे पाणी जमीन धरून ठेवू शकते? तर उत्तर आहे चौदा पट इतकं पाणी जे आहे ती धरून ठेवू शकते जमीन. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, वाफा जलसिंचन, तास जलसिंचन आणि इथं बघा इथं एक शब्द आहे सरी जलसिंचन जे आहे हे सर्व जलसिंचनाच्या कोणत्या पद्धती आहेत? तर बघा वाफा जलसिंचन, तास जलसिंचन आणि सरी सिंचन या सर्व कोणत्या जलसिंचनाच्या पद्धती आहेत? तर उत्तर आहे आपलं भूपृष्ठ जलसिंचनाच्या या पद्धती आहेत. तर महत्त्वाचा वरील प्रश्न होता. त्यानंतरचा प्रश्न आहे, पावसाच्या पाण्यावर घेण्यात येणाऱ्या गव्हाला हेक्टरी किती बियाणे वापरतात? तर बघा महत्त्वाचा शब्द काय यातील, तर पावसाच्या पाण्यावर घेण्यात येणारा गहू, त्यासाठी हेक्टरी बघा हेक्टरी म्हणजे बघा अडीच एकर इतकं या क्षेत्रासाठी किती बियाणं वापरावं लागेल? तर उत्तर आहे ऐंशी किलो इतकं तुम्हाला बियाणं जे आहे गव्हाचं वापरावं लागेल एक हेक्टरीसाठी. आणि पावसाच्या पावसाळ्यातील गव्हासाठी बघा. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे आपल्यासमोर, भ फळे व भाजीपाला टिकवण्यासाठी सर्वात जास्त जे आहे महत्त्वाची जी स्वस्त पद्धत कोणती आहे? तर बघा, फळे व भाजीपाला टिकवण्यासाठी सर्वात स्वस्त पद्धती कोणती आहे? लोणचे तयार करणे, उन्हात वाळवणे किंवा रस तयार करणे, हवाबंद डब्यात ठेवणे. तर भ फळे आणि भाजीपाला टिकवण्यासाठी उन्हात वाळवणे ही सर्वात स्वस्त पद्धती आहे. तर उत्तर काय? उन्हात वाळवणे. त्यानंतरचा नेक्स्ट आपला प्रश्न आहे, मिथिल युजेनॉल हे रसायन निसर्गतः कोणत्या वनस्पतीमध्ये आढळते? महत्त्वाचा प्रश्न आहे. इथंच बघा तुम्हाला प्रश्न उलट पण विचारला जाऊ शकतो. तर बघा याचं उत्तर सर्वात अगोदर पाहून घेऊया. तर मिथिल युनेजॉल जे आहे, युजेनॉल हे रसायन जे आहे ते तुळस आणि दालचिनीमध्ये आढळले जाते. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, तुळस व दालचिनी. तर बघा तुळस व दालचिनी असं पण आहे आणि प्रश्न बघा दुसऱ्या पद्धतीने कसा विचारला जाऊ शकतो. तर बघा तुळस व दालचिनी या यामध्ये कोणत्या प्रकारचं रसायन निसर्गतः आढळतं? तर असा पण प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे कन्फ्युजन करायची नाही आहे. तर बघा उत्तर आपलं एकच असणार आहे, मिथेल युनेजॉल हे रसायन कुठं असतं? निसर्गतः तुळस आणि दालचिनीमध्ये. आणि दालचिनीमध्ये कोणतं असतं? तर मिथिल युनेजॉल युजेनॉल असं उत्तर तुमचं यायला पाहिजे. तर नेक्स्ट आपला प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न. हे सर्व प्रश्न महत्त्वाचे प्रश्न आपण तुमच्या अभ्यासक्रमानुसार घेतलेले आहेत. तर कृषी घटक खूप I am P घटक तुमच्यासाठी असणार आहे. तर त्यामुळे हा टॉपिक आपण जास्तीत जास्त यावरती प्रश्न घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं काय करायचं आहे तुम्हाला सर्वांना, एकदा व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्या आणि तुमच्या मित्रांना शेअर करा किंवा सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्यायची आहे. तर आपला पुढचा प्रश्न, कोणते हिरवळीचे खत अनाबेना अझोला या शेवलाबरोबर सहजीवी पद्धतीने वाढते? कोणते हिरवळीचे खत आहे जे अनाबेना अझोला शेवलाबरोबर सहजीवी पद्धतीने वाढते? तर उत्तर आहे अझोला. ऑप्शन क्रमांक सी तीन असेल तर तो अझोला उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा आपला शेवटचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न जो आहे तो तुमच्यासाठी होमवर्कसाठी असणार आहे. तर बघा पुढील व्हिडिओमध्ये याचं उत्तर आपण सांगणार आहोत. तर प्रश्न काय आहे बघा, भारतात हरित क्रांतीनंतरच्या काळात कोणते पिकाचे उत्पादन उत्पादनात लक्षणीय वाढ झाली? तर महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न तुम्हाला याचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. ऑप्शन बघून घ्या, बटाटा, गहू, ज्वारी आणि चौथा ऑप्शन आहे भात. तर हा प्रश्न तुमच्यासाठी होमवर्कसाठी आहे, नीट तुम्ही हा प्रश्न पाहून घ्यायचा आहे. तर याचं उत्तर कमेंट करून सांगा, म्हणजे कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी आपलं मराठी टीच या चॅनलला, टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.